रामकृष्ण हरी. मी श्री गजानन हिरुडकर आपणासमोर एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आणि ती आपण श्रवण करा. ज्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, आरोग्य ठीक राहत नाही, जीवनात अस्वस्थता आहे,
पक्षांची रंगाची घरटी असतात. मोर शराटी पक्षाची मादी एकावेळी दोन ते चार हिरवट निळ्या रंगाची अंडी देते. ही अंडी उगवण्यापासून पिल्लं सर्व काम नर मादींनी मिळून या पक्षाविषयी.
क्लेश आहेत, कौटुंबिक कलह खूप आहे, मानसिक अशांती आहे, आपण करत असलेल्या कामामध्ये अडथळे खूप निर्माण होतात, कर्ज खूप झालं ते कर्ज फिटतच नाही, अशा अनेक समस्या जर असतील आणि त्यातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर त्याकरता मी महत्त्वपूर्ण माहिती आपणाजवळ घेऊन आलो, ते श्रवण करा. पक्ष्यांना दाना पाणी दिल्यानं जीवनातील अनेक समस्या सुटतात, आरोग्य चांगलं राहतं, त्याचबरोबर पुत्रप्राप्ती होते, जीवनातील अस्वस्थता नष्ट होते, कामातील अडथळे दूर होतात, कुटुंबातील क्लेश नष्ट होतात, मानसिक शांती लाभते. त्याकरता पक्ष्यांना दाना आणि पाणी द्यायचं आहे तर कोणतं धान्य दिल्यास कशाची प्राप्ती होईल ते ऐका. गहू खाऊ घातल्याने सूर्याशी निगडीत जी काही पीडा असेल ती दूर होते. मानसिक त्रास दूर होण्याकरता तांदूळ खाऊ घाला. बुधग्रहाशी निगडीत जर काही समस्या असतील त्या सुटण्यासाठी मूग डाळ खाऊ घाला. गुरुची कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर चना डाळ म्हणजे हरभरा डाळ खाऊ घाला. शुक्रग्रहाशी निगडीत काही समस्या असतील त्या सुटण्यासाठी तुम्ही ज्वारी खाऊ घाला. राहू केतू याची महादशा जर आपल्या जीवनामध्ये असेल ती दूर व्हावी असे वाटत असेल तर कुंडलीतील ही महादशा, कुंडलीमधील ही महादशा दूर होण्याकरता बाजरी खाऊ घाला. जर जीवनामध्ये शनी राहू केतू हे प्रसन्न व्हावे अशी इच्छा असेल, शत्रुभय नष्ट व्हावा असं वाटत असेल तर भोजन करत असताना ग्रास काढून ठेवा काळ्या कुत्र्याला आणि कावळ्याला आणि एक घास गाई करता काढा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. खारुताईला जर तुम्ही बाजरी, बिस्किटं, त्यानंतर अशी पोळी हे खाऊ घातल्यास जीवनातील प्रत्येक संकटापासून मुक्ती मिळेल.
मासोळ्यांना जर तुम्ही कणकीचे गोळे तयार करून एखाद्या तळ्यावर जाऊन अथवा नदीवर जाऊन ते माशांना जर गोळे खाऊ घातले, तुमच्या जीवनातील इडा पिडा, संकट, दैन्य, दारिद्र्य हे सर्व निघून जाईल आणि आनंदाची प्राप्ती होईल. मुंग्यांना साखर जर खाऊ घातली, पंजिरी बेसनाचे लाडू खाऊ घातले तर कर्जातून मुक्ती तर होईलच, पण आरोग्यही लाभ प्राप्त होईल आणि मानसिक समाधान, शांती मला प्राप्त होईल. अशा प्रकारे पक्ष्यांना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दाणे आणि पाणी हा चारा जर दिलात तर निश्चित बरं का आपल्या जीवनामधल्या समस्या दूर होतात. पक्ष.